गुरुदेव दत्त, जय सच्चिदानंद, जय सच्चिदानंद. अनघा दत्त भगवान की जय. संसार आणि परमार्थामध्ये निसंशय असला पाहिजे. कुठलीच शंका, संशय हा नकोच. संशय हाही व्यर्थता आहे, व्यर्थ आहे सगळं. त्यामुळे संसारही होत नाही आणि प्रपंच परमार्थही होत नाही. का तर संशय असल्यामुळे सतत त्या विचाराने जगत असतो. हे खरं आहे का खोटं आहे, खरं आहे का खोटं आहे, या दोन तत्वाला असा झुंज देत असतो संशय. म्हणून संशय हा सद्गुरू पाहिजे आणि सद्गुरू असल्यानंतर संशयाचा नाश म्हणजे खऱ्या अर्थाने संशयाला मारण करण्याचं काम कोण करत असेल तर सद्गुरू. म्हणून श्रवणाने आपण चांगलं ऐकलं पाहिजे, श्रवणाने राहिलो पाहिजे. सद्गुरू ही ती शरणे संशय नष्ट होतो. मी आत्मा आहे, मीच परब्रह्म आहे, मीच तो सच्चिदानंद स्वरूप आहे, हा विचार आहे, मी देह आहे, हा भाव नको. आपल्यातला कर्ता भाव आला का आपल्यातला मीपणा वाढतो आणि मीपणा वाढला का संशय वाढतो. म्हणून माझ्यातला कर्ता भाव नको. कर्ता ती प्रकृती आहे, तो निसर्ग आहे, सगळं करणारा तो आहे. निर्मळ खऱ्या अर्थाने होणं, निर्मळ झाल्यानंतर आपल्यातला संशयच नष्ट होतो. आपला संशय असल्यामुळे आपण प्रत्येक आज या देवाकडे, उद्या त्या देवाकडे, पुरत त्या देवाकडे, मग आज ही तीर्थयात्रा, उद्या ती तीर्थयात्रा. का तर देव आपल्याला कळाला कुठे? कुठल्याही देवाची पूजा करा, देव हा एकच आहे. तुम्हाला जसा समजला तसा तुम्ही त्याची पूजा केली. हा वेगळा आहे, तो वेगळा आहे, काहीच वेगळं नाही. एकाच शिळेतून झालेली मूर्ती घडवलेली आहे. कोणी राम घडवला, कोणी कृष्ण घडवला, कोणी दत्त घडवला. म्हणून वेगळे वेगळं हे भाव आपल्यातला गेला पाहिजे. ते जाईल कधी? तर आपल्या खऱ्या अर्थाने सद्गुरू शरणी आपण जेव्हा एक विचाराने राहतो, सद्गुरू सांगतात त्या विचाराने चालतो आणि जगतो, तेव्हा आपल्यातला संशय हा नष्ट होतो. पण हा नष्ट व्हायचा असेल, देव आपल्याला पाहता आला पाहिजे. संशय हा मूळ म्हणजे वतवैकल्य करण्यासाठी आपण धावत असतो. का ते आज येऊ देव पावला नाही म्हणून हे वतवैकल्य करा, उद्या तो वतवैकल्य करा.
ही वतवैकल्यसुद्धा करू नये असं नाही आपलं मत, करावी, पण समजून केली पाहिजे. त्याच्यात कुठलीच स्वार्थता नसावी. आणि स्वार्थ असते तेव्हा काय येते, आपल्यातला स्वार्थ भाव नष्ट नाही होत. स्वार्थ हे मूळ तत्वाकडे जाते आणि मग ते संशय निर्माण होतो. यांनी नाही झालं, त्यांनी नाही झालं, मग असे अनेक शंका करून असाच शंकाने शंकासूर बनतो. आपण खऱ्या अर्थाने शंकामुक्त झालो पाहिजे. मुक्त होणं तेव्हाच खऱ्या अर्थाने ज्ञान प्राप्त होतं. मुक्त नाही झालं तर ज्ञान प्राप्त नाही होत. ज्ञानप्राप्तीसाठी सुद्धा मुक्त व्हावं लागते आणि मुक्त झालं तर खरं ज्ञान, खरी समज आपल्यात निर्माण होते आणि खरं संशयाचा कल्लोळ हा नष्ट होतो. हे नष्ट होण्यासाठीच खरी ही धडपड आहे. ही आपल्याबरोबर संशय किंवा आपण हे पारमार्थिक करत असतो तर आपल्याबरोबर काहीच येत नाही. हा देह आहे निसर्गाने ठेवलेला, तिथपर्यंत सांभाळतो, पुन्हा हा देह विसर्जित होतो. काय येते बरोबर? मग कशासाठी संशय, कशासाठी शंका? म्हणून विवेकबुद्धीने आपण राहिलं पाहिजे. आपले विवेकबुद्धी जागृत ठेवणं आणि खऱ्या अर्थाने पारमार्थिक आणि संसार योग्य तरी करणं. आपण जर घरामध्ये घरचे बाईंचे संशयच घेत राहिलो, संसार नाही चांगला होत. सतत भांडणं होत असतात आणि भांडणाने आपल्याला आजारी होतात. म्हणून होऊ नये म्हणून विवेकाने संशय नष्ट झाला पाहिजे. आणि खरे आनंद परमानंद अनुभवायचा असेल तर संशय गेला पाहिजे. खरं ज्ञान प्राप्त करायचं असेल त्यांनी संशयाचा पूर्ण मुक्त झाला पाहिजे. संशयमुक्त होणं हेच फार उत्तम गोष्ट आहे आणि संशय ही व्यर्थता आहे हा पहिला भाव आपल्यात आला तर आपण खऱ्या अर्थाने संशयाकडून मुक्त होऊन खऱ्या ज्ञानाकडे जाऊ आणि उत्तम परमार्थाने उत्तम संसार करू शकतो. केव्हा संशय जातो तेव्हा निसंदेह झालो पाहिजे आपण. कुठला संदेह नाही, आपण संदेह निसंदेह होत नाही. निसंदेह होऊन खऱ्या अर्थाने संशयाला मुक्त आपल्यातला करू. गुरुदेव दत्त.